इंदिरा गांधी वार्ड कुंभारटोली येथे पानठेला चालकाला तिघांनी लोखंडी वस्तूने डोक्यावर मारून जखमी केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी तिन्ही आरोपींवर भंडारा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. भंडारा शहरातील इंदिरा गांधी वार्ड कुंभारटोली येथील महेश धकाते, वय 36 वर्षे, हा दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोज सोमवारला सकाळी 10 वाजून 20 मिनिटांच्या दरम्यान आपल्या मोटरसायकल क्रमांक MH 36 AC 3581ने आपल्या मालकीच्या पानठेल्यात जात असताना आरोपी निशांत कटकवार वय 23 वर्षे, अनिल कटकवार वय 50 वर्षे आणि सनी कटकवार वय 40 वर्षे, सर्व राहणार चांदणी चौक भंडारा यांनी महेशला थांबवून त्याच्यासोबत विनाकारण भांडण करून शिवीगाळ केली आणि निशांत याने त्याच्या हातातील लोखंडी वस्तूने महेशच्या डोक्यावर दोन वेळा मारून जखमी केले आणि तिन्ही आरोपींनी महेशला शिवीगाळ करून मारण्या पिटण्याची धमकी दिली. या प्रकरणी फिर्यादी महेश धकाते यांच्या तोंडी रिपोर्टवरून आणि वैद्यकीय अहवालावरून पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार तुमाने हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोज मंगळवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.